नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
जालना जिल्ह्यात हातभट्टी दारूच्या 70 ठिकाणांवर पोलिसांनी सामायिक छापेमारी करून 40 लाखांचा कच्चा माल आणि रसायन जागेवर केला नाश. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अवैध गुटखा तस्करींवर स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण पोलीस यांनी कारवाई करून 3 लाखांचा मुद्देमाल केला हस्तगत. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत 6 लाखांचा अवैध MD drugs Ichalkaranji येथील शहापूर पोलिसांनी केला जप्त. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. स्कॅमरच्या खात्यात ट्रान्सफर झालेले 5,45,000 तक्रारदारास परत मिळवून दिल्याबाबत वाडा येथील पोलीस उपनिरीक्षक श्रीमती पल्लवी बाणे प्रशंसनीय पत्र देऊन सन्मानित. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुणे फरासखाना पोलिसांनी अंमली पदार्थयुक्त याबा गोळी विक्री करणारा निशान मंडलवर केली कारवाई. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. भुलेश्वर मंदिराच्या पायथ्याशी झालेल्या अनोळखी खुनाचा अखेर पुणे यवत पोलिसांनी छडा लावून 5 आरोपी केले जेरबंद. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुण्यात आळेफाटा व स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी अवघ्या 5 दिवसात रात्रीची घरफोडी करणाऱ्या टोळीच्या आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. झोमॅटो डिलिव्हरी इस्मास लुटणाऱ्या टोळीस पुणे स्थानिक गुन्हे शाखा व हवेली पोलिसांनी ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. 27 दिवसात 2033 प्रलंबित प्रकरणांची निर्गती करून नवा विक्रम करणारे ठाण्यातील डीसीपी श्री सचिन गोरे पोलीस आयुक्तांकडून प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित. प्रतिनिधी विश्वनाथ शेनाय. पालघर जिल्हा रुग्णालय येथील रक्तपेढीचे पालकमंत्री श्री गणेश नाईक यांच्या हस्ते उद्घाटन. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.